Joida कारवार राज्यमार्गावरील नुज्जीजवळ कारवार बेळगाव बसचा अपघात. प्रवाशांनी भरलेली बस खड्ड्यात अडकली. वेग कमी असल्याने सुदैवाने अनर्थ टळला. प्रवासी सुखरूप. उत्तर कन्नड जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वर दरड कोसळण्याचे सत्र सुरूच. कुमटाजवळील बर्गी देवगिरा येथे पुन्हा दरड कोसळली. जेसीबी चालक बाल बाल बचावला. कारवार तालुक्यातील कद्रा धरण क्षेत्रात जोरदार पाऊस. धरण फुल. सुरक्षेच्या कारणास्तव सर्व दरवाजे उघडले. एकसष्ट हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग. कुमठा सिद्धापूर राज्यमार्गावर डोंगर कोसळला. दगड, माती, झाडे रस्त्यावर. मार्ग वाहतुकीसाठी बंद. अधिकाऱ्याकडून पंचनामा. अंकोला शिरूर दुर्घटनेत गंगावळी नदीत वाहून गेलेल्या टँकरमधून गॅस रिकामी, धोका टळला. साडेबारा लाखाचे तेहतीस टन. अंकोला शिरूर दुर्घटना ठिकाणी शनिवारी केंद्रीय मंत्री एच डी कुमारस्वामी देणार भेट. अधिकारी स्थानिकाशी करणार चर्चा. जोयडा तालुक्यातील तिंबोली येथे ईश्वर इळेकर यांच्या घराची भिंत कोसळली. जगलबेट पीडीओ शानभोग यांच्याकडून पाहणी, नुकसान भरपाईची पीडिताची मागणी.